मित्रांनो, यापूर्वील मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणालो होतो की भारतीय जनता पार्टीची काय रणनीती आहे, जी दिल्लीमध्ये घटनाक्रम घडते, जी काय राजकीय घडामोडी घडत आहेत त्याच्यामागे भारतीय जनता पार्टीची काय रणनीती आहे. मित्रांनो, हे समजून घ्यायच्या अगोदर आपल्याला फक्त दिल्लीपुरतंच मर्यादित राहून चालणार नाही, तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावं लागेल. आज आपण ह्यावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या दिल्लीमध्ये जे काय राजकारण घडते आहे, अरविंद केजरीवाल हे आता कारागृहात आहेत आणि त्यांना न्यायालयाकडून सुद्धा काही राहत मिळालेली नाही आहे. त्यांना न्यायालयामधून सुद्धा बाहेर पडता आलं नाही आहे, त्यांना जामीन मिळालेलं नाही आहे. मित्रांनो, हे जे काय राजकारण घडते दिल्लीमध्ये, याच्यामागे भारतीय जनता पार्टीची काय भूमिका आहे, काय रणनीती आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेवटी हे काय आहे, एक राजकारण आहे, हे राजकारण आहे आणि राजकारणामध्ये काय होते, युद्ध लढलं जाते. इथे कुठलं हत्यार वापरलेलं नाही आहे, इथे जे युद्ध आहे हे बुद्धीने वापरले, बुद्धीचं शस्त्र वापरलेलं आहे. बुद्धीचं शस्त्र वापरून विरोधकाला काय केलं, नामहरण केलं जाते, विरोधकाला नामहरण केलं जाते. मित्रांनो, आता ह्या सर्व गोष्टीमध्ये, या दिल्लीच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीची काय रणनीती आहे ते आपण समजून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला महाराष्ट्रात यावं लागेल आणि महाराष्ट्रात येण्यापूर्वी आपल्याला पहिल्यांदा गुजरातला जावं लागेल. कधी तर गुजरातमध्ये ज्यावेळी नरेंद्र मोदीजी मुख्यमंत्री होते त्या काळात जावं लागेल. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी हे राजकीय पटलावरती कुठेही नव्हते, त्यांचा उदय कुठेही झाला नव्हता, त्याची कोणालाही थांगपत्ता नव्हता, कोणालाही माहिती नव्हती. पण अचानक भारतीय जनता पार्टीने नरेंद्र मोदी ह्या व्यक्तीला प्रोजेक्ट केलं, त्यांना समोर आणलं आणि त्यांना गुजरातमध्ये त्यांनी नेता बनवला आणि नरेंद्र मोदीजी यांनी एक करिश्मा केला, एक आपल्या रणनीतीच्या ताकदीवरती गुजरातमध्ये राज्य आणलं आणि तिथे त्यांनी 2 वर्षे नव्हे तर 2.5 वर्षे राज्य केलं नरेंद्र मोदी यांनी. आणि त्यानंतर ज्यावेळी लोकसभा निवडणूक आली त्यावेळी नरेंद्र मोदीजी यांना दिल्लीमध्ये पाठवण्यात आलं त्या संघटनेमार्फत. कुठली संघटना तर भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, हा जर तुम्ही प्रवास बघाल नरेंद्र मोदीजींचा, तर नरेंद्र मोदीजींनी सुरुवातीला गुजरातमध्ये काय केलं, विविध योजना आणल्या, विकास घडवून आणला, गुजरातचा विकास घडवून आणला. तिथेच ते मर्यादित राहिले नाहीत, त्यांच्यावरती दंगासुद्धा थोपला गेला, त्यांच्यावरती जे दंगे झालेत हिंदू मुसलमानांचे त्यांचासुद्धा चिखल उडवलं गेलं. अशा सर्वच नकारात्मक स्थितीमध्ये नरेंद्र मोदीजी यांनी तिथे राज्य करून दाखवलं आणि एकदा नव्हे तर तिसऱ्या वेळा ते मुख्यमंत्री तिथे बनले. त्याच जोरावरती, त्याच ताकदीवरती त्यांना भारतीय जनता पार्टीने पंतप्रधानचा उमेदवार म्हणून निवडलं. मित्रांनो, लक्षात घ्या, हा त्यांचा प्रवास आहे. त्यानंतर 2014मध्ये नरेंद्र मोदी यांनी गुजरात मॉडेल समोर ठेवून, गुजरातचा विकास समोर ठेवून भारतीय जनतेमध्ये, भारताच्या नागरिकांमध्ये एक सकारात्मकता निर्माण केली, एक आशेचं किरण दाखवलं की जसं गुजरातमध्ये विकास होऊ शकतो, गुजरातची समृद्धी होऊ शकते, तशी भारतामध्ये भारताचीसुद्धा समृद्धी होऊ शकते, भारताचासुद्धा विकास होऊ शकतो, भारताचासुद्धा उत्क्रांती होऊ शकते. मित्रांनो, लक्षात आलं का? ही गोष्ट त्यांनी दाखवून दिली आपल्या कर्तृत्वावरून, आपल्या कर्मातून. मित्रांनो, त्यानंतर त्यांनी 2014मध्ये त्याच बळावरती, त्याच ताकदीवरती ते 2014मध्ये केंद्रामध्ये पंतप्रधान बनले, पंतप्रधान पदाच्या खुर्चीवरती आरूढ झाले. हा त्यांचा प्रवास आहे मित्रांनो. त्यानंतर आपण कुठे येऊया तर त्यांनी जो 5 वर्ष राज्यकारभार केला कुठे, देशामध्ये पंतप्रधान बनून जो काही विकास आणला, विकासाची गंगा त्यांनी अवतरित केली भारतामध्ये. जशी महादेवाने ती गंगा भूमीवरती आणली अशी कथा आहे.
आणि ती कथा भूमीवरती अवतरित झाली. ती गंगा भूमीवरती अवतरित झाली. तशीच विकासाची गंगा नरेंद्र मोदीजींनी भारतामध्ये आणली आणि लोकांसमोर एक व्हिजन निर्माण केलं. काय व्हिजन आहे, काय दृष्टिकोन आहे, लोकांना त्यांच्यावरती विश्वास निर्माण झाला. मित्रांनो, ही एक सुरुवात आहे. त्यानंतर 2019मध्ये जे महाराष्ट्रामध्ये घडलं त्या विकासाबरोबर हा जो विकास चालू होता त्यानंतर ते प्रत्येक वेळेला भारतीय जनतेला काय दाखवत होते, एक नकारात्मक राजकारण आणि एक सकारात्मक राजकारण. नकारात्मक राजकारण करणारे कोण आहेत तर विरोधक आहेत, त्यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. हे फक्त नकारात्मक राजकारण करतायत, हे त्यांनी वेळोवेळी निदर्शनात आणून दिलं. हे त्यांनी वेळोवेळी निदर्शनात आणून दिलं आणि ह्याच्यावर आता मात करायची आहे. त्यांना ती संधी साधायची होती, संधी साधायची आहे. दोन वेळा ते मुख्य पंतप्रधान बनले. 2014 नंतर 2019मध्ये परत ते पंतप्रधान बनले. आता 2024मध्ये त्यांना पंतप्रधान बनायचं आहे. मित्रांनो, ही गोष्ट सामान्य नाही आहे. सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास, सबका प्रयास या चार सूत्री कार्यक्रमावरती त्यांनी भर दिला आणि ते कार्य करत राहिले. मित्रांनो, पण त्यांना आता शह द्यायचं आहे. कोणाला? 100% शह द्यायचा आहे विरोधकांना. तर ती संधी शोधत होते आणि ती संधी त्यांना कुठे मिळाली, ती महाराष्ट्रात. मित्रांनो, याचा उल्लेख मी यापूर्वीसुद्धा केला आहे. 2019मध्ये जे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये युतीला बहुमत मिळालं, म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला बहुमत मिळून सुद्धा शरद पवार यांनी काय केलं, खेळ केला, खेळ खंडोबा केला. कोणाचा खेळ खंडोबा केला तर जनतेने दिलेल्या निकालाचा, जनतेने दिलेल्या बहुमताचा खेळ खंडोबा केला आणि एक नकारात्मक राजकारण सुरू केलं आणि त्यांनी एक आघाडी बनवली. विचार सारखे नसलेले, समविचार नव्हते त्यांच्यामध्ये, विचारधारा सारख्या नव्हत्या, विभिन्न विचारधाराची तिथे संघटना एकत्र आले. काँग्रेसची विचारधारा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा एकच आहे, पण शिवसेनेची विचारधारा ही वेगळी होती मित्रांनो. तरीसुद्धा विभिन्न विचारधारा असलेले पक्ष एकत्र आले. याच्यामध्ये एक लालच होती, कोणाची तर उद्धव ठाकरे यांची, आणि त्या लालचेचा त्या त्यांच्या लालचेचा फायदा उचलला शरद पवार यांनी आणि ती आघाडी निर्माण केली आणि ती आघाडी निर्माण केली आणि महाराष्ट्रात बिघाडी आणली. हे करताना त्यांनी काय केलं तर ह्या युद्धाचे सर्व नियम तोडले. जसं महाभारतामध्ये ते चक्रव्यूह रचलं आणि त्या युद्धाचे नियम तोडले, अभिमन्यूचा वध केला गेला, ते युद्धाचे नियम तोडून, याचा मी उल्लेख यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी ही गोष्ट केली, युद्धाचे नियम तोडले. तीच गोष्ट, हीच सर्वात मोठी गोष्ट कोणाच्या हातात मिळाली? नरेंद्र मोदी यांच्या हातात, देवेंद्र फडणवीस यांच्या हातात हे मोठं शस्त्र मिळालं. मित्रांनो, हे सर्वात मोठं शस्त्र मिळालं आणि त्या शस्त्राचा वापर करून शेवटी महाराष्ट्रामध्ये काय घडवून आणलं तर शिवसेनेला दोफाड केली, दुभांगली शिवसेना आणि उद्धव ठाकरेच्या हातून ती संघटना, ते चिन्ह, ते नाव निसटून गेलं. त्याबरोबर त्यांनी राष्ट्रवादीबरोबर सुद्धा तेच केलं, म्हणजे शरद पवारांबरोबर ज्यांनी हा खेळ केला, ज्यांनी शकुनी नीती वापरली आणि ज्या अभिमन्यूचा वध करवला नियम तोडून, अशा शकुनी मामाचा, त्या नीतीचा, त्या नीतीवरती एक आघात म्हणून त्यांची संघटना काय केली, विभाजित केली, दोफाड केली. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि अजितदादा तिथून बाहेर पडलेत, तेलही गेलं तुपही गेलं, हाती आला धुपाटणं, अशी कोणाची अवस्था झाली? शरद पवार यांची आणि उद्धव ठाकरे यांची. मित्रांनो, ही गोष्ट नीतिमूल्याला धरूनच आहे, ही गोष्ट नीतिमूल्याला धरून आहे, कारण शरद पवारांनी आजपर्यंत हेच राजकारण केलं आणि त्याचेच परतावे त्यांना मिळत आहेत, त्याचेच परतावे त्यांना मिळत आहेत. आणि उद्धव ठाकरेंनी काय केलं, काय गुन्हा केला तर आपल्या विचारधारेशी गद्दारी केली, आपल्या पित्याच्या विचारधारेशी गद्दारी केली, त्या संघटनेच्या विचारधारेशी गद्दारी केली, युती धर्माशी गद्दारी केली, त्यांनी जे बहुमत दिलं, जनतेने बहुमत दिलं, त्या बहुमताशी गद्दारी केली, त्यामुळे त्यांना हे फळ भोगावं लागलं. मित्रांनो, हे सर्व उलथापालथ घडल्याबरोबर पुऱ्या भारतात काय झालं, धरणीकंप झाला, धरणीकंप झाला आणि सगळे सावध झालेत आणि आपापली संघटना आता फोडतील कोण? भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, ही संघटना भारतीय जनता पार्टीने फोडलेल्या नाही आहे, हे यांच्या कर्माने फुटलेली आहे, हे यांच्या कर्माने फुटलेली आहे.
शेवटी श्रीकृष्णाने सुद्धा त्या युद्धाचे नियम तुटल्यानंतर काय केलेत, पुढे नियमच तोडलेत. नरोवा कुंजरोवा, नरोवा कुंजरोवा करून त्यांनी गुरु द्रोणाचार्याचा वध करवला. त्यांनी श्रीखंडीला उभं करून, समोर उभं करून पितामह भीष्म यांचा वध करवला. त्यांनी कर्णाचा वध करवला. ते चाक, त्या रथाचा चाक दलदलीत घुसवून. मित्रांनो, कारण नियम पहिले कोणी तोडलेत तर कौरवांनी तोडलेत, हे लक्षात आलं का? म्हणजे नरेंद्र मोदीजी हे कोणती नीती वापरतायत, ती आहे कृष्णनीती. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे ही जी गोष्ट आहे ती कृष्णनीती आहे. आणि शरद पवार यांनी नीती वापरली ती शकुनी नीती होती. मित्रांनो, त्यामुळे पुऱ्या भारतामध्ये उलथापालथ घडायला सुरुवात झाली, भूकंप घडले, धरणीकंप झाला आणि त्याची चाहूल बिहारमध्ये लागली. नितीश कुमार वेगळे झालेत भाजपामधून ते वेगळे झालेत आणि लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर गेलेत. पण काही काळानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण ही केलेली चूक आहे, घोड चूक आहे, आपण नरेंद्र मोदीजी यांना दगा देऊन जे बाहेर पडलो आहे हे घोड चूक आहे. हे लक्षात आल्यानंतर परत ते आलेत. कारण महाराष्ट्रात जे काय घटनाक्रम घडत आहेत त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आपण हे केलेली घोड चूक आहे, आपण परतीचा मार्ग स्वीकारला पाहिजे. आणि ते परत आलेत NDAमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर. नाहीतर त्यांनी इंडिया ही आघाडी निर्माण केली होती. इंडिया आघाडी निर्माण करणारे सर्वेसर्वा कोण होते तर नितीश कुमार. आणि ज्यांनी ही इंडिया आघाडी निर्माण केली तेच या इंडिया आघाडीमधून बाहेर पडले. म्हणजे BJPच्या विरोधात, नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात त्यांनी आघाडी निर्माण केली होती. कोण करणारे सर्वेसर्वा कोण होते तर नितीश कुमार. त्यांना पंतप्रधान पदाचं स्वप्न बघायला लागले होते, ते पंतप्रधान पदाचं स्वप्न बघायला लागले होते. पण त्यांच्या लक्षात आलं की हे स्वप्न आपण पुरं करू शकणार नाही, कारण ती ताकद आपल्याकडे नाही, ती क्षमता आपल्याकडे नाही आहे. आणि सर्व जी रणनीती आहे भारतीय जनता पार्टी हे त्यांच्या लक्षात आली, जर आपण भारतीय जनता पार्टीबरोबर गेलो नाही तर आपली संघटना उरणार नाही. एकतर लालू प्रसाद यादव आपली संघटना फोडेल किंवा भारतीय जनता पार्टी आपली संघटना फोडेल, म्हणजे निमित्त ठरेल. लालू प्रसाद हे निमित्तच आहे किंवा भारतीय जनता पार्टी, त्याला कारण नितीश कुमारच होणार होते. <coughs> मित्रांनो, कारण पेरलं तसंच उगवते.
मित्रांनो, ह्या घटना घडल्यानंतर पुऱ्या कुठे देशभरात या उलथापालथी घडत गेल्या, सगळे सावध झाले. त्यानंतर दिल्लीमध्ये ह्या उलथापालथी घडायला लागल्या आणि पहिले मनी त्याच्यामध्ये संजय सिंह, मनीष सिसोदिया, ते आणखीन एक कोण, असे 3 मंत्री कारागृहात जाऊन बसले आम आदमी पार्टीचे. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण त्यांनी भ्रष्टाचार केला. एका आंदोलनामधून ते बाहेर पडले होते. आंदोलन कुठलं? तो लोकपाल आंदोलन. आणि त्या आंदोलनाचे नेते कोण होते? सर्वे सर्वा कोण होते? अण्णा हजारे. आणि अण्णा हजारे यांनी ह्या गोष्टीला विरोध केला होता. तर ह्या आंदोलनामधून बाहेर पडून आपल्याला कुठलीही राजकीय खेळी खेळायचं नाही आहे किंवा राजकीय पक्ष निर्माण करायचा नाही, राजकीय संघटना उभी करायची नाही, हे त्यांनी ठाम ठरवलं होतं. आणि त्याची शपथसुद्धा त्यांनी दिली होती सर्वांना. पण ती तोडून अरविंद केजरीवाल हे यांना महत्त्वाकांक्षा होती त्यांची राजकीय क्षेत्रात येण्यासाठी, आणि त्यांनी राजकीय क्षेत्रात उडी मारली. हे फक्त आंदोलन हे निमित्त होतं त्यांच्यासाठी, कारण ते फक्त आंदोलनजीवी आहेत. जसं नरेंद्र मोदीजी म्हणालेत आंदोलनजीवी, तसे ते आंदोलनजीवी होते. म्हणून त्या आंदोलनच्या जीवावरती त्यांनी ही संघटना तयार केली आणि रातोरात ते मुख्यमंत्री बनले. रातोरात पी हळद आणि हो गोरे, त्याचे परिणाम आहेत मित्रांनो. कारण त्यांना कष्ट भोग सोसावे लागले नाहीत ही संघटना उभी करायला. जसं पेरलं तसं उगवते. जो शॉर्टकट मारला, शॉर्टकट फटाफट, कारण त्यांना राजकारणाचं काही नॉलेज नाही आहे, रणनीती, राजकारणामधल्या रणनीतीचं काही नॉलेज नाही आहे. आणि असं असताना त्यांनी राजकारणामध्ये उडी मारली आणि ते करताना त्यांनी नकारात्मक राजकारण केलं. मित्रांनो, याचा उल्लेख नकारात्मक राजकारण आणि सकारात्मक राजकारण याचा उल्लेख नरेंद्र मोदीजी यांनी संसदेत केलेला आहे. त्यांनी आव्हान केलं होतं विरोधकांना, तुम्ही सकारात्मक राजकारण करा, विरोधाला विरोध करू नका, तुम्ही आमच्या चुका काढा, आमचे दोष काढा, आमच्यावरती टिप्पणी करा, आमच्यावरती बोट ठेवा, आम्हाला विरोध करा, अगदी पुजोड विरोध करा, आवर्जून विरोध करा, पण तो कसा करा, सकारात्मक करा, विरोधाला विरोध नको. पण हे केजरीवाल पहिल्यापासूनच नकारात्मक राजकारण करत आले. सुरुवातीला त्यांनी काँग्रेसच्या विरोधात काय केलं होतं, नकारात्मक राजकारण केलं होतं. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर नकारात्मक राजकारण केलं.
ज्या काँग्रेसला त्यांनी नाकारलं होतं, त्यांना दोष दिले होते, दूषणं दिली होती, त्यांच्याशी सुद्धा त्यांनी हात मिळवला. म्हणजे तुम्ही विचार करा, ही काय रणनीती आहे. हळूहळू भारतीय जनता पार्टी हे जनतेसमोर आणते आहे की तुमच्यासमोर दोन विकल्प आहेत, दोन विकल्प आहेत. एक विकल्प आहे, एक काय आहे तर सकारात्मक राजकारण आणि एक आहे नकारात्मक राजकारण. काय लक्षात आणून देते भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीजी, की सकारात्मक राजकारण आणि नकारात्मक राजकारण. सकारात्मक राजकारण कोण करत आहे तर नरेंद्र मोदीजी करत आहेत आणि नकारात्मक राजकारण हे विरोधक करत आहेत. जे शरद पवारांनी केलं, जे उद्धव ठाकरे यांनी केलं, जे ममता बॅनर्जी करते, जे काँग्रेस करते आणि जे आम आदमी पार्टी करते, ते अखिलेश करतोय. विरोधाला विरोध. ज्या काय योजना आणल्या, जे काय त्यांनी विकास आणला, विकासाची गंगा आणली, त्याच्याबद्दल त्यांनी नरेंद्र मोदीजी यांची पाठ कधीच थोपटली नाही, फक्त विरोधाला विरोध केला. आणि हीच गोष्ट नेमकी लक्षात आणून दिली जाते कोणाच्या? भारतीय जनतेच्या, भारतीय नागरिकांच्या. मित्रांनो, आता ह्या गोष्टीमध्ये अमेरिका आणि जर्मनीसुद्धा उतरली. कुठल्या गोष्टीमध्ये? तर अरविंद केजरीवाल यांच्या विषयामध्ये. खालिस्तानी अरविंद केजरीवाल यांना सपोर्ट करतायत हे निदर्शनात यायला लागलं. आता मला सांगा मित्रांनो, अमेरिकेला आणि जर्मनीला काय कारण आहे? भारतामध्ये जे अंतर्गत राजकारण आहे त्याच्याशी अमेरिकेला आणि जर्मनीला काय कारण आहे? आणि अशी काय घटना घडत नाही आहे, असा काय मोठा अन्याय झालेला नाही आहे अरविंद केजरीवाल यांच्यावरती, की त्यांना कोणी फासावर चढवलेलं नाही आहे, त्यांना कोणीही फासावर चढवलेलं नाही आहे. त्यांना त्यांच्यासमोर न्यायालयाचा मार्ग आहे. न्यायालयात जाऊन ते भारतीय जनता पार्टीला उघड पाडू शकतात, उघडे करू शकतात. जर ह्याला दोषी भारतीय जनता पार्टी असेल तर, नरेंद्र मोदीजी असतील तर, त्यांच्याकडे पुरावे आहेत. नरेंद्र मोदीजी हे भ्रष्टाचारी आहेत याचा पुरावा आहे. त्यांच्याबरोबर असलेले जे मंत्री आहेत, त्यांच्याबरोबरचे आमदार खासदार आहेत, हे सगळे पुरावे त्यांच्याकडे आहेत, हे भ्रष्टाचारी आहेत. नरेंद्र मोदीजी सकट त्यांचं जो मंत्रिमंडळ आहे, त्यांचे आमदार खासदार आहेत या पुऱ्या देशभरात, ते सगळे भ्रष्टाचारी आहेत. असं कोणाचं म्हणणं आहे तर अरविंद केजरीवाल यांचं. म्हणजे त्यांच्याकडे पुरावे असणारच, मग ते पुरावे सादर करू शकतात. ही न्यायालयीन लढाई आहे आणि ह्या अशा न्यायालयीन लढाईमध्ये अमेरिकेला आणि जर्मनीला तोंड घालायची गरज नव्हती मित्रांनो. म्हणजे लक्षात घ्या, परकीयसुद्धा परके काय करायला तोंड घालायला लागले.
जे आपल्या देशाचे नाही आहेत, जे आपल्या देशाशी त्यांचा काय संबंध नाही आहे, जे विदेशी आहेत, जे परकीय आहेत, असे सुद्धा याच्यात तोंड घालायला लागले. तो खालिस्तानी नेता पन्नू तो सुद्धा अरविंद केजरीवाल यांच्या बाजूने उभा राहिला. खालिस्तानी आहे तो, त्याला खालिस्तान हवं आहे, पंजाबचं खालिस्तान बनवायचं आहे अशी व्यक्ती. आणि पंजाबच्या निवडणुकीमध्ये ही गोष्ट निदर्शनात आलीसुद्धा. खालिस्तानी यांनी अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला सपोर्ट केला, हे सर्वांच्या लक्षात आलं, सर्वश्रुत आहे. मित्रांनो, ही नकारात्मक राजकारण नरेंद्र मोदीजींनी भारतीय जनतेला, भारतीय नागरिकांच्या समोर आणून दाखवलं आहे. लक्षात आलं का काय रणनीती आहे? आणि तुम्ही म्हणत असाल भ्रष्टाचारी भारतीय जनता पार्टीमध्ये नाही आहे का, किंवा जे भ्रष्टाचारी आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेत की ते साफसुथरे कसे होतात? मित्रांनो, सरळ साधी गोष्ट आहे. मी या अगोदरसुद्धा उल्लेख केला याचा की जर भ्रष्टाचारांचा विचार करायला गेला तर कारागृह कमी पडतील, आपल्याला त्यांना संधी द्यावी लागेल. जसं वाल्याचा वाल्मिकी झाला, जर वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो तर हे जे भ्रष्टाचारी आहेत, ते त्या भ्रष्टाचारातून बाहेर येऊन सकारात्मक राजकारण करू शकतात आणि ही त्यांना दिलेली संधी आहे. मित्रांनो, जर नरेंद्र मोदीजी चुकीचे आहेत तर ते नारद मुनीसुद्धा चुकीचे आहेत, ज्यांनी त्या वाल्मिकी ऋषीला वाल्या कोळीला एक संधी दिली आणि वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी बनवला. ते गौतम बुद्धसुद्धा चुकीचे आहेत, ज्यांनी त्या उंगली माराला काय दिलं, आपला आश्रय दिला, त्यांना योग्य मार्गावर आणला, त्यांना सत्याचं सत्य दाखवलं, वास्तव दाखवलं आणि त्या चुकीच्या मार्गातून त्यांनी सकारात्मक मार्गावर त्याला आणलं, त्या उंगली माराला. मग गौतम बुद्धाला सुद्धा आपल्याला अमान्य करावं लागेल, त्या नारद मुनींना सुद्धा अमान्य करावं लागेल, जर नरेंद्र मोदीजी यांना आपण अमान्य केलं तर. मित्रांनो, लक्षात आलं का? सकारात्मक राजकारण आणि नकारात्मक राजकारण ही गोष्ट लक्षात घ्या. काय रणनीती आहे, आता काय लक्षात आणून दिलं आहे, काय लक्षात आणून दिलं जाते, तर कोण सकारात्मक राजकारण करतोय. आणि मित्रांनो, बुद्धी भ्रष्टाचार हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे आणि अरविंद केजरीवाल यांनी फक्त बुद्धी भ्रष्टाचारच केला सुरुवातीला फक्त बुद्धी भ्रष्टाचार केला आणि त्या बुद्धी भ्रष्टाचाराच्या जोरावरती ते दिल्लीचे मुख्यमंत्री बनले. आणि त्याच्यानंतर त्यांनी आर्थिक आणि कुठला जमीन जुमल्याचा भ्रष्टाचार केला, गैरव्यवहार केले. कारण त्यांना काय, त्यांच्या मनातली भीती निघून गेली की एवढा पण भ्रष्टाचार केला आहे, बुद्धी भ्रष्टाचार केला आहे, लोकांना खोटं बोललो आहे, लबाडी केली आहे, लुच्चीगिरी केली आहे, रेटून खोटं बोललो आहे आणि हे सगळं पचले आहे जनतेला आणि आपण 2 वेळा मुख्यमंत्री बनलो आहे. आता आपल्याला आर्थिक भ्रष्टाचार आणि जमीन जुमल्याचा भ्रष्टाचार करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, काही अडचण नाही आहे आणि त्यामुळे तो भ्रष्टाचार केला. मित्रांनो, ह्याला कारण कोण आहे तर जनता, यांनी त्यांना निवडून दिलं. कारण मित्रांनो, त्यांनी मोफत मोफत फुकट त्याची रेवडी वाजली, त्याची खीर वाटली, फुकट खीर वाटली, हे फुकट ते फुकट, अमुक फुकट तमुक फुकट. आणि ह्याच्या मागे कोण लागलं तर त्यांना निवडून देणारी जनता लागली. तर त्यांनी हे समजलं नाही, हे फुकट देताना ते आपल्याच खिशातून काढून, उजव्या खिशातून काढून डाव्या खिशात टाकतायत. कोण तर अरविंद केजरीवाल. तीच गोष्ट त्यांनी पंजाबमध्ये सुद्धा केली, उजव्या खिशातून काढून डाव्या खिशात. कोणाच्या उजव्या खिशातून तर नागरिकांच्याच. त्यांनी दिलेला टॅक्सचा पैसा, त्यांनी दिलेलं कर, त्या कराच्याच पैशातून ह्या गोष्टी केल्या जातात. मित्रांनो, अरविंद केजरीवाल यांनी स्वतःच्या खिशातून कुठली गोष्ट नाही केली, म्हणून त्यांनी एवढा मोठा हा दारूचा घोटाळा केला. आणि जे कर राजस्वामध्ये जायला पाहिजे होतं, सरकारच्या तिजोरीत यायला पाहिजे होतं, ते न जाता त्यांनी आपल्या खिशात, आपल्या तिजोरीत घातलं. हा भ्रष्टाचार आहे तिथे. आणि तो फक्त दारूच्या बाबतीत नाही आहे, तर ते मोहल्ला क्लिनिकच्या बाबतीत सुद्धा आहे. ते त्या ज्या बसेस आणल्या, त्या बसेसच्या बाबतीत सुद्धा आहे. ज्या त्यांनी शाळेच्या नावावरती खिरापत वाटली आणि फक्त क्लासरूम बनवलेत, शाळा नाही बनवल्या, तिथे केलेला भ्रष्टाचार. फक्त एका दुसऱ्या शाळेच्या क्लासरूमचं, वर्गांचे फक्त त्यांनी सुशोभीकरण केलं आणि काय सांगितलं, मी नवीन कॉलेज, नवीन शाळा, ती नर्मदा स्वच्छ करणार. नर्मदेच्या नावावरती कितीतरी घपला केला आणि शेवटी त्यांनी ते मान्यसुद्धा केलं. मित्रांनो, ते पत्र वाचून दाखवलं, काय तर अशुद्ध पाणी मिळते, पाण्याची कमतरता आहे दिल्लीमध्ये आणि त्या मोहल्ला क्लिनिकमध्ये औषधं नाही आहेत. पत्रातून ज्यावेळी त्यांनी जनतेला ते सामोरे गेले, त्यांची पत्नी जे पत्र घेऊन आली आणि त्यांचे मंत्रिगण ते वाचून दाखवत होते. मित्रांनो, लक्षात आलं का? हे नकारात्मक राजकारण, ह्याचा भांडाफोड, ह्याचं वस्त्रहरण कोण करते? भारतीय जनता पार्टी. ही त्यांची रणनीती आहे. विरोधकांचं वस्त्रहरण करणं ही त्यांची रणनीती आहे. आणि जशास तसं, जैसे को तैसा और हिजड़े को पैसा, जैसा बोवेगा वैसा पाएगा. मित्रांनो, लक्षात आलं का? Tit for tat, शेवटी नियम कोणी तोडले तर विरोधकांनी तोडले. ते चक्रव्यूहाचा नियम कोणी तोडला तर विरोधकांनी तोडला. म्हणून हे सापळे रचले गेले आणि ह्या सापळ्यामध्ये हे अडकत गेले आणि सापळे म्हणजे ही रणनीती आहे आणि विरोधक आपसूक अडकत गेले, स्वतःहून अडकत गेले. आ बैल मुझे मार, कारण त्यांची ती काय आहे, विचारधारा आहे. ह्या विरोधकांची जी विचारधारा आहे त्या विचारधारेमुळे ते ह्या सापळ्यात अडकत गेले, कारण त्यांची विचारधारा कोणती आहे, नकारात्मक राजकारण. मित्रांनो, लक्षात आलंच असेल काय भारतीय जनता पार्टीची रणनीती आहे ती. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.